नाही, किट वापरली तरी पैसे भरायला सांगितले त्यांना. 24,500 रुपये बिल आहे त्याचं. दररोज त्याचे कॉल आले, मग 10-10 कॉल आले त्या डीलर्स मला कॉल.
आता किती लागतं?
24,500. बाकी तर आयसीयूचं वगैरे त्या येलो फॉर्म मध्ये होऊन जाईल सगळं फ्री. आयसीयूचं वगैरे त्यांना एक रुपया नाही भरावा लागणार.
8-10 8-10 हजार
हा, 8-10 आपलं मग आमचं नाही रे, ते माझ्या घरचं नाही वापरलेली किट आपण. त्याच्यामुळे दोन ऑपरेशन कॅन्सल झाले, काल एक पेशंट मेला.
पुण्यातील ललित पाटील प्रकरण असो किंवा पोर्शे कार अपघात, ससून रुग्णालयातील गैरप्रकार हा नेहमी चर्चेत येतोय. काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला ज्यामध्ये डॉक्टरांकडून रुग्णालय का पैशाची मागणी झालेली आहे आणि तो व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. आणि या संदर्भातच आपल्याशी बातचीत करण्यासाठी वंचितचे नेते वसंत मोरे आहेत. सर, आपण पाहतो की वारंवार जो आहे ससून रुग्णालयातील गैरप्रकार समोर येतोय. काही दिवसांपूर्वी जो व्हिडिओ एक व्हायरल झाला त्यामध्ये डॉक्टरांकडून पैशाची मागणी होतीये. नेमका हा प्रकार काय घडला आणि तुमची आता नेमकी मागणी काय?
या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये एक तरुण पेशंट आहे आणि त्या पेशंटवरती उपचार चालू आहेत. त्याचा मेंदूचं ना, त्याच्या मेंदूचं काहीतरी ऑपरेशन करायचं होतं. त्याकरता डॉक्टरांनी त्याला सांगितलं की समोर इथं एक जसपाल मेडिकल म्हणून आहे, बरोबर PUNE स्टेशनच्या पार्किंगच्या समोर. या जसपाल मेडिकलमध्ये तू 25,400 रुपये भर, नाहीतर तुझ्या पेशंटवरती उपचार होणार नाही, तुला डिस्चार्ज मिळणार नाही. आणि हा सगळा रेकॉर्ड झाला आणि तो फेसबुकवरती व्हायरल झाला. त्याच्यानंतर अनेक वर्तमानपत्रांनी त्याच्या बातम्या लावल्या. त्यासाठी आज आम्ही आज इकडं आलो आहे. आणि आत्ता जे ससूनचे डीन आहेत मस्के साहेब, त्यांना आम्ही आता नकली नोटांचा हार सुद्धा घातलेला आहे त्यांच्या इथं. आणि त्यांना आता सांगितले सुद्धा की जर तुम्ही इतके सगळे प्रकार होऊन तरीसुद्धा जर तुमच्याकडचे डॉक्टर सुधरत नसतील, पहिल्यांदा ह्या डॉक्टरांना सस्पेंड केलं पाहिजे आणि नंतर ना मग चौकशा झाल्या पाहिजे. ते म्हणतात की आम्ही चौकशी समिती नेमली, चौकशी समिती नेमली आणि तो संबंधित अधिकारी जर त्याच पोस्टवरती असेल तर तो पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न 100% करतो.
हे जे पर्टिक्युलर प्रकरण आहे डॉक्टरांकडून जे पैशाची मागणी झाली त्या प्रकरणी तुम्ही काही तज्ज्ञांशी बोलला आहात की याबाबत आपण नेमकं कशा पद्धतीने जे पेमेंट्स असतात ते कशा पद्धतीने केले जातात आणि यामध्ये नेमका काय प्रकार घडला?
आता आम्ही त्याकरताच जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यावरून आम्ही आता त्यांनी पण म्हटले की मी त्या संबंधित विषयामध्ये चौकशी समिती नेमली आहे. त्याच्याकरताच आम्ही त्यांना सांगितलं की व्हिडिओमध्ये जो काही दिसतोय विषय तो जसपाल मेडिकलचा सांगितला जातो. मग जसपाल मेडिकलच्या अकाउंटवरती का तो माणूस कॅश पेमेंट देणार नाही, काहीतरी त्या ठिकाणी त्यांनी फोनपे केला असेल, जीपे केला असेल. कारण या ठिकाणी येणारा माणूस 25,000 रुपये काय खिशामध्ये घेऊन येत नाही. कारण ससूनमध्ये उपचार करायचा म्हणलं की माणसाला वाटतं मोफत उपचार आहे, पण इथं आल्यानंतर जर अशा प्रकारे पैशाचे डिमांड्स होत असतील आणि ते स्वतःकडे नाही तर आसपासच्या मेडिकलला जर अशा प्रकारे त्यांना जर कव्हरिंग करायला होत असेल, ह्याचा अर्थ हे एक काहीतरी षडयंत्र आहे, हे काहीतरी स्कॅन्डल आहे.
की आमच्या माहितीनुसार असं पण आत्ता आम्हाला आतमधनं ज्यावेळेस आम्ही बाहेर येत होतो त्या टायमाला आम्हाला काही विषय असे पण कळाले की इथून आतमधनं औषधं लिहून दिली जातात आणि तो तिथनं औषधं आली की तीच औषधं परत मेडिकलमध्ये जातात.
म्हणजे मेडिकलचा टायअप आपण म्हणू शकतो या ठिकाणी.
हा रिसायकल प्रकार जो होतोय ना औषधांचा, हा सुद्धा मला वाटतं की खूप मोठा भ्रष्टाचार आहे.
पण त्यात आपण नेहमीच पाहतो की जेव्हा एखादा व्हिडिओ व्हायरल होतो, एखादी घटना माध्यमांसमोर येते किंवा सोशल मीडियावर, तेव्हाच याच्यावरती ॲक्शन होते. परंतु आपण जे ऑफलाईन म्हणू शकतो, अनेक प्रकार असे घडतात, त्यावर कोणाचा अंकुश नाही.
मला वाटतं की मी कोरोनाच्या कालावधीमध्ये या विषयामध्ये अन्न औषध प्रशासन विभाग जो आहे याच्या संदर्भामध्ये मी हाच प्रकार, सेम प्रकार, अशाच प्रकारचा प्रकार कोरोना कालावधीमध्ये PUNE हॉस्पिटलमध्ये होत होता. काही मेडिकलमध्ये पैसे जमा व्हायचे आणि ते पैसे राजस्थान आणि गुजरातच्या बँकांमध्ये डायरेक्टली डिपॉझिट व्हायचे तिकडं. तो सगळा प्रकार जेव्हा मी उघडकीला आणला आणि अन्न औषध प्रशासनाला ती लेखी तक्रार केली, त्यावेळेस संबंधित जे मेडिकल होतं ते एक महिन्याकरता आम्ही सस्पेंड केलं होतं. त्यामुळे मला वाटतं की आता असं सुद्धा अशाच प्रकारची तक्रार आम्ही अन्न औषध प्रशासन जो विभाग आहे याच्याकडे या मेडिकलच्या संदर्भात करणार आहे.
आता हे रुग्णांचे व्यवहार असतील, डॉक्टरांनी काही इन्स्ट्रक्शन दिले, हे जे पारदर्शकता राहावी यासाठी काय नेमकं करायला हवं?
यासाठी महत्त्वाचा विषय की डॉक्टर्स जे आहेत, डीन जे आहेत त्यांचा आणि हॉस्पिटल्समधल्या सर्व कर्मचाऱ्यांचा समन्वय असला पाहिजे. कारण इथं काय झाले, आंधळ दळतण कुत्रं पीठ खाते अशी परिस्थिती आहे. इथं कुणीच कोणावरती कसला अंकुश राहिला नाही. ना सिक्युरिटीला कोण विचारतं, ना नर्सेसला कोण विचारतं, ना डॉक्टरांना कोण विचारतं. डीन आले की त्यांच्या त्यांच्या केबिनमध्ये बसतात, बाकीच्या भरडला जातो.
यामध्ये सर्वसामान्यांचं जे
याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस भरडला जातोय, सर्वसामान्य माणसाला अशा प्रकारे नाडलं जातं. त्याच्याकरता आम्ही इकडे नंबर दिला आता आणि ह्या नंबरवरती हा अनिल परदेशींचा मोबाईल नंबर आहे, जे की इकडे हाकेच्या अंतरावरती असतात. अनिल परदेशींना फोन केल्यानंतर आम्ही इमिजिएट या विषयामध्ये ज्या काही ॲक्शन घ्यायच्या असतील, आम्ही डॉक्टरांना सांगितलं सगळीच आंदोलनं ही तुमच्या केबिनमध्ये शांततेत होतील असं नाही. आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या आरोग्य मंदिरामध्ये काही धांगडधिंगा करायचा नाही. परंतु जर संबंधित डॉक्टरांवरती, संबंधित ज्यांच्यावरती आरोप होतात त्यांच्या चौकशा झाल्या नाहीत, त्यांना जर कामावरनं काढून टाकले नाही, तर मग त्यांना या गेटच्या बाहेर आले ना, मग त्या कुठलाही डॉक्टर असू दे नाही तर कुणी असू दे, दिलाय ना 8 दिवसाचा अल्टिमेटम दिलाय.
काय अल्टिमेटम दिलंय तुम्ही यावर?
त्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही चौकशी करता किती दिवसात, 8 दिवसात ते मला रिपोर्ट देतो म्हटले. 8 दिवसात जर त्यांनी रिपोर्ट दिला नाही आणि त्याच्यानंतरनं जर अशा प्रकारच्या तक्रारी आल्या, मला तुमच्या प्रभातच्या माध्यमातून सुद्धा माझी विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी कुणी जसपाल मेडिकल या मेडिकलमध्ये असे पैसे भरले असतील त्यांनी कृपया 9890818140 या नंबरवरती अनिल परदेशींना संपर्क करा. आणि आम्हाला सुद्धा डॉक्टरांनी अशाच प्रकारे जसपाल मेडिकलला पैसे भरायला लावले होते. त्याचे डिटेल्स जर काय असतील की कुणी फोनपे केलं असेल, जीपे केलं असेल, without operation, without medicine न घेता जर कुणी असे पैसे भरले असतील त्यांनी आम्हाला संपर्क करावा. आम्ही संबंधितांवरती योग्य ती कारवाई करू आणि ह्या मेडिकलवाल्यावरती पण कारवाई लावू.